Most of the time, बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की मला ह्या गोष्टींची माहिती आहे की माझ्यासाठी काय भलं आणि काय वाईट, राईट? परंतु याबरोबर अजून एक प्रार्थना आहे. जे पण गोल काही सेट केलेलं आहे, जे ध्येय आपण प्राप्त करण्यासाठी निश्चित केलेलं आहे, त्याबरोबर अजून दोन वाक्य बोलणं फार गरजेचं आहे. If it is according to DivinePlan, it will happen in perfect condition. Otherwise, give me its equivalent or better and let me know. याचा अर्थ असा होतो, जर जे काही मी मागत आहे, जे काही मी माझ्या विश लिस्टमध्ये, गोल लिस्टमध्ये, व्हिजन बोर्डवर लिहिलेलं आहे, हे जर मला हवं आहे आणि हे जर माझ्या डिव्हाइन प्लॅन प्लॅनिंग अनुसार असेल, दैवी योजनेनुसार असेल, तर हे मला प्राप्त होवो. अदरवाईज, किंवा हे जर नसेल माझ्या योग्य, तर मला याला सबस्टिट्यूट म्हणजे याच्या किंवा याच्याही पेक्षा चांगलं जे काही आहे ते तू मला दे. माझ्या जीवनात जे काही पदार्पण होणार आहे, परंतु ते होण्यापूर्वी मला फक्त सूचित कर. राईट? ही डिव्हाइन प्लॅनिंगची प्रार्थना आहे. आपल्याला असं वाटतं काही गोष्टी आपण निश्चित केल्यात आणि का होत नाही, का होत नाही? कारण याचं कारण हे आहे. काय कारण आहे? याचं कारण फक्त एवढंच आहे की कदाचित हे तुमच्या अकॉर्डिंग टू डिव्हाइन प्लॅन असेल किंवा नसेल. Right? Okay, very good.